काँग्रेसचे खासदार, त्यांच्या घरावर इन्कम टॅक्सची आणि ईडीची रेड झाली. 9 तिजोऱ्या भरून नोटा सापडल्या. 9 तिजोऱ्या भरून, कपडे नाही, नोटा. आपल्याकडे मोकळ्या तिजोरी तरी बसतील का घरात 9? वेस्ट बेंगालचे एक शिक्षण मंत्री, त्यांच्यावर इन्कम टॅक्सची रेड झाली. डोक्यापेक्षा वर असा मनोरा होता नोटांच्या बंडलांचा. 8 दिवस अधिकारी नोटा मोजत होते. हे आपण पाहिलं आणि म्हणून आपण 2014 साली मोदींच्या हातामध्ये देशाची सत्ता दिली. या 10 वर्षामध्ये मोदीजींच्या सरकारवर, भाजप सरकारवर 1 रुपयाचं सुद्धा भ्रष्टाचाराचा डाग नाही, हे या निवडणुकीचं यश आहे. आणि म्हणून मी म्हणलं की निवडणूक सोपी आहे, परंतु काँग्रेसचे लोक लोकांच्या भावनेला हात घालतायत. आता नव्यानं बघा सुरू केले, संविधान बदलणार. आणि संविधान बदलणार म्हणजे नेमकं काय करणार सांगा ना लोकांना तुम्ही. संविधान बदलणार, संविधान बदलणार म्हणजे काय, कशासाठी बदलणार? मग आता 2 वेळा मेजॉरिटी नव्हती का भाजपकडं? 2014ला आणि 19ला पण मेजॉरिटी होतीच ना. काय बदल केला? एकदाच बदललं, एकदाच बदललं, ते 370 कलम हटवण्यासाठी अमेंडमेंट केली, अमेंडमेंट केली, बदल नाही, अमेंडमेंट. 370 कलम हटवणं जरुरी होतं की नाही? जरुरी होतं, कारण काश्मीर हा भारताचा भागच नव्हता. काश्मीरचं सगळं देशापासून वेगळंच कारभार चालू होता. 3 परिवाराच्या हातामध्ये काश्मीर होता. तिथं तुम्ही जाऊ शकत नव्हता, तिथं तुम्ही प्रॉपर्टी घेऊ शकत नव्हता, तिथं तुम्ही काय एखादं इन्व्हेस्टमेंट करू शकत नव्हता. तिथल्या मुलाबाळांना, लोकांना नोकरीच्या व्यवस्था देता येत नव्हत्या, केंद्र सरकारच्या योजना पॉलिसी देता येत नव्हत्या. आणि म्हणून 370 कलम हटवणं गरजेचं होतं. आज काश्मीरचं आपला हिंदुस्थान हा अखंड ठेवण्याचं काम मोदीजींनी केलं. एवढी एक वेळ सोडली तर संविधान बदलायचं कारण काय?